Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. थंडी भरपूर पडलेली आहे आणि मस्त मस्त घरात बसून काहीतरी खावंसं वेगवेगळं वाटतंय, तर त्यासाठी मस्त उन्हाळ कामात केलेल्या घरगुती शेवयाच्या मस्त अशी खिचडी पूर्ण व्हेजिटेबल घालून आज आपण बनवणार आहोत. तर तुम्हाला बघता क्षणी किती मोकळी मोकळी आणि सुटसुटीत दिसत आहे, एकदम भन्नाट चव देणारी रेसिपी आहे. तर अशी मस्त व्हेज खिचडी आज आपण बनवणार आहोत. तर वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. हे आपल्या घरगुती शेवया, जे की दोन किलो जर गहू असतील तर गव्हाचं पीठ तर एक किलो रवा वापरलेला आहे. अशा प्रकारे घरच्या मिशनवर शेवया केलेल्या आहेत. तर मस्त अशा शेवयापासून आज आपण मॅगी बनवणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता मॅगी बनवायला सुरुवात करूया. एक कढई घ्यायची आहे, जी की कढई बुडात जाड असेल आणि पसरट असेल अशी कढई घ्यायची आहे आणि मस्त अशा ह्या शेवया आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तर शेवया भाजताना तुम्ही गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मस्त असे शेवया आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हाताला गरम लागतील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजते वेळेस आपल्याला अशा प्रकारे दोन्ही हाताच्या मदतीनं खालीवरी करून घ्यायचे आहे. व्यवस्थित भाजता येते आणि फक्त दोन ते तीन मिनिटातच मस्त अशी आपली भाजून होते. पाहू शकता भाजून झालेली आहे. आता मी काढून साईडला घेते. बटाटे घेतलेले, वरती साल काढून घेतलेले आणि मस्त असं आपल्याला बारीक असं स्लाइडमध्ये कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित लवकर वाफरलं जाईल. त्यासाठी बटाटे घालायचं आहे आपल्याला. मस्त अशी आपल्याला मॅगी करायची आहे, मॅगी खिचडी. तर पाहू शकता अतिशय बारीक असं मी छोटंसं बटाटं कट करून घेणार आहे. प्रथम पूर्ण बटाटा कट करून झालेला आहे, मी प्लेटमध्ये काढून घेते. छोटासा फोडणीसाठी मी कांदा घेतलेला आहे, तोही व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. मी उभ्या स्लाइडमध्ये कट करून घेणार आहे, जेणेकरून मस्त आपल्याला भाजता येईल आणि व्यवस्थित पातळही कट करता येईल. त्यासाठी मी उभ्या स्लाइडमध्ये कट करत आहे. अशा प्रकारे कट करून झालेला आहे. फक्त चार मिरच्या घेतल्या आहेत, मस्त असतात, तेही बारीक कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कट करून घेत आहे मी. टोमॅटो घेतलेला आहे, मस्त असं बारीक स्लाइडमध्ये आपल्याला तेही कट करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित बारीक कट करून घेताल तेवढे खाते वेळेस प्रॉब्लेम येणार नाही आणि व्यवस्थित खाता येईल आणि आकर्षक ही आपली मस्त अशी शेवया खिचडी दिसेल. तर पाहू शकता अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. पत्ता कोबी घेतलेला आहे, अगदी थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मस्त असं मी थोडंसं कट करून घेत आहे उभ्या स्लाइडमध्ये.
मस्त अशा प्रकारे अशा प्रकारे कट करून झालेला आहे. तुम्ही एखादं वांगही त्यात घालू शकता. जेवढं काही व्हेजिटेबल तुम्हाला घालता येईल तेवढं तुम्ही घालू शकता. या ठिकाणी मस्त व्हेजिटेबल खिचडी होते आणि मस्त अशी टेस्टेडलाही लागते. तर पाहू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर वांग घालू शकता, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. जेवढे जास्त असतील तेवढे व्हेजिटेबल घालायचे आहेत. पाहू शकता, मस्त असं मी वांगही कट करून घेतलेलं आहे. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. मस्त असं मोजकंच तेल घालायचं आहे, मोजकंच तेल घालायचं आहे. कडकड झाले की थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतड झाली की थोडीशी जिरे घालायचे आहेत. आणि जिरे तडतड झाले की आपण जो फोडणीला कांदा घेतला आहे तो घालायचा आहे. मस्त असा तोळून अगदी स्टेप बाय स्टेप आपल्याला हे सारण घालायचं आहे. आणि फोडणीसाठीच कट केलेलं टोमॅटो घालायचा आहे. हिरवी मिरची ही त्यातच घालायची आहे कट केलेली. पाहू शकता, अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आपल्याला स्टेप बाय स्टेप आपल्याला हे सारण तळून घ्यायचं आहे. त्यातच आपल्याला मुठभर शेंगदाणे घालायचे आहे. मस्त असं टेस्ट लागते. कढीपत्ताही त्यातच घालायचा आहे. मस्त असं पाहू शकता, मस्त असं सारण मी घालत आहे स्टेप बाय स्टेप. जेवढे काही घरात तुमच्या शिमला मिरच, गाजर वगैरे आहे ते पूर्ण तुम्ही ह्या ठिकाणी घालू शकता. कट केलेलं वांग घालत आहे, पत्ता कोबी घालत आहे मी. काही असेल ती, कारण लहान मुलं मस्त आवडीनं ह्या टेस्टमुळे खातात. मॅगी मसाला आपण यूज करणार आहोत, जेणेकरून प्रत्येकाला हवा हवा असा असणार आहे. मस्त असं बटाटा कट केलेला घालत आहे मी. एकंदर पूर्ण सारण मी घालून घेतलेलं आहे. पाहू शकता, हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. अशा प्रकारची एक पुडी मॅगी मसाला घ्यायचा आहे. भरपूर असा मॅगी मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. भरपूर मसाला घालायचा आहे, मस्त टेस्टेड लागते. आणि हे सारण मस्त परतून घ्यायचं आहे. खूप मस्त फ्लेवर येत आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आणि आता हे सारण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी कमीत कमी आपल्याला पाच मिनिट अशा कंडिशन मध्ये ठेवायचं आहे. घरी थोडीशी फ्रीजमध्ये मटकी होती अवेलेबल, ती मी धुवून घेतली आहे, तेही टाकून घ्यायचे आहे. मस्त आपली मॅगी होते, एकदम मस्त खिचडीला फ्लेवर येतो आपल्या.
पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपल्याला पाच मिनिटं तर हे सारण वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाटा वगैरे कच्चं लागणार नाही. पाहू शकता दोन ते तीन मिनिटं झालेले आहे. मस्त असं पंच्याहत्तर टक्के आपलं सारण वाफवलेलं आहे. अशा प्रकारे मस्त वाफवून घ्यायचं आहे. मस्त असं वाफवलेलं आहे. कंप्लीट पाच मिनिटं झालेले आहेत. मस्त असं सारण वाफवलेलं आहे. ह्या सारणमध्ये आता आपण एक ग्लास पाणी घालणार आहोत. अशा प्रकारे अगदी थोडीशी आपण लाल तिखट घालणार आहोत, मस्त फ्लेवर येते. हे सारण आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्यासाठी अशा प्रकारे दोन मिनिटं ठेवणार आहे. पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आता स्टेप बाय स्टेप मी ही शेवया अशा प्रकारे सोडून घेणार आहे. त्याच्यामध्ये अशा प्रकारे सोडून घ्यायचे आहेत एकदम. आता खाली वरी करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पूर्ण सारण मध्ये हे शेवया आपल्याला भिजू घालायचे आहेत. एकदम मस्त असे वाफवून घ्यायचे आहेत आता ह्या शेवया आपल्याला. आणि ह्या शेवयात आपल्याला फक्त मुठभर थोडीशी मसूर डाळ टाकायची आहे, मस्त फ्लेवर येतो. आणि ह्या स्टेपलाच घालायचे आहे, जास्त शिजू द्यायची नाही. आणि मस्त असे हलवून घ्यायचं आहे सारण आपल्याला. आणि तुम्हाला जर वाटत असेल पाणी कमी आहे तर थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला ही खिचडी खुल्ली खुल्ली करायची आहे. अर्धा कप घालून घेत आहे मी. आणि मस्त असं प्लेट झाकून कंप्लीट पाच मिनिटं ठेवायचं आहे. आता मस्त असे पाच मिनिटं झाले आहेत, मस्त अशी वाफरलेली आहे, एकदम भन्नाट सुगंध येत आहे, एकदम खुल्ली खुल्ली झालेली आहे. पाहू शकता भरपूर असे झालेले आहे. हिवाळी स्पेशल मध्ये थंडीच्या मस्त मस्त गारव्यात मस्त मस्त अशी शेवयाची खिचडी सकाळ सकाळ तुम्ही ट्राय मारा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते सांगा. एकदम भन्नाट चव देणारी आहे. मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता गॅस बंद करते. मस्त अशी प्लेट घेतलेली आहे. पाहू शकता किती मस्त आपली खुल्ली खुल्ली झालेली आहे, एकदम भन्नाट चव देणारी आहे, खूप टेस्टेड आहे मैत्रिणींनो. पहा टाकताना तुम्हाला दिसत असेल एकदम छान सुटसुटीत खिचडी आहे शेवयाची.
पाहू शकता, मस्त अशी प्लेटमध्ये काढून घेतलेले. अगदी थोडीशी कोथिंबीर मी घालत आहे. शकता, मस्त अशी आपली शेवयाची खिचडी तयार झालेली आहे. भन्नाट चव देणारी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.